अशा प्रकारे हा साबुदाणा वड्याचा नाश्ता मुलांनी खूप छान प्रकारे केला. नमस्कार मित्रांनो, आज दिवाळीच्या सुट्टीनिमित्त आम्ही साबुदाण्याचे वडे बनवणार आहोत. साबुदाण्याचे तळलेले वडे. त्यासाठी काल रात्रीच साबुदाणा हा भिजू घातला होता. त्यानंतर कुकरमध्ये 3 ते 4 बटाटे आम्ही उकडायला टाकले आहेत. या 300-400 हां. आणि आता ही आहे मसाल्याची तयारी. मसाल्यामध्ये मिरच्या, कोथिंबीर आणि पुदिना, तसेच आपल्या आवडीप्रमाणे चाट मसाला आपण टाकू शकतो. ही आहे तयारी आपले साबुदाणा वडे बनवण्याची. यासाठी आबडधोबड असे शेंगदाणे काढलेले आहेत. थोडेसे बारीक पण नको आणि मोठे पण नको अशा प्रकारे त्यामध्ये आपण टाकत आहोत ही कोथिंबीर. आणि याला आपल्या आवडीनुसार किंवा गरजेनुसार मुलांच्या प्रमाणे थोडेसे तिखट टाकायचे, जेणेकरून ते जास्त तिखट पण नाही झालं पाहिजे, मुलांना खाता आले पाहिजे. चवीनुसार मीठ टाकायचे आपल्या आवश्यकतेनुसार. हे बटाटे उकडून झाले आहेत. आता त्यांचे साल काढण्याची प्रक्रिया आहे. ही खूप कष्टदायक आहे, परंतु छानसे अगर जर तुम्हाला बटाटे आणि साबुदाण्याचे वडे खायचे असेल तर हे कष्ट सहन करावेच लागतात. या वड्यांसोबत तोंडी लावण्यासाठी ही पुदिन्याची चटणी बनवलेली आहे. आता बटाटे थोडेसे गार झाले आहेत, तर त्यांना सोलून घेऊया. अशा प्रकारे सर्व बटाटे आणि साबुदाणा हा एकत्रित करावा, मिक्स करावा आणि नंतर याचे छोटे छोटे आपल्याला वडे बनवायचे आहेत.
आता सर्वप्रथम आपण तेल गरम करायला ठेवलं आहे आणि तेल गरम झालं की मग वडे तळणार त्यामध्ये. असं एक एक करून आपण वडे तळायचे आहेत. कढईच्या साईजनुसार 2, 3, 4 जेवढे वडे आपल्याला टाकता येईल तेवढे आपण टाकायचे. नंतर त्यांना चांगलं तळून घ्यायचं आहे आणि घरचे वडे हे खूप छान लागतात. याच्या कडा लाल होण्याची आपल्याला वाट पाहायची, त्यानंतर मग आपण त्यांना उलटणार आहोत.
पप्पा,
हा
तुम्ही
थांब. अशा प्रकारे यांना चांगलं तळायचं आहे लाल होईपर्यंत. आता हे आपले तयार झालेत पहिले 4 वडे, शाबुदाणा वडे.
त्याला काय बोलते पप्पा?
आणि मी असे पूर्ण वडे बनवून ठेवलेले आहेत.
कुरकुरे बंद.
आणि वडाचा आस्वाद घेण्यासाठी मुलं रेडी आहेत.
वड्यांसोबत पुदिन्याची चटणी असेल तर खूप छान लागते. वाढा चटणी पटकन. गरम ते हाय बरं का.
थोडंच टाक मम्मी, थोडंच टाक.
बस, चला घ्या, आपापले प्लेट घ्या, आपले आपले प्लेट घ्या. गरम.
दुसरा की.
पप्पाकडे पाय.
खूप मस्त लागले. खूप मस्त आणि क्रिस्पी लागले.
तर आपण पण अशा प्रकारे घरचे घरी साबुदाणे वडे बनवून मुलांना खाऊ घालू शकता. हे वडे हेल्दी असतात, कारण आपण चांगल्या प्रकारे तेल वापरतो, चांगल्या प्रकारचे बटाटे आणि साबुदाणा वापरतो, स्वच्छतेची काळजी घेतो. त्यामुळे आपण घरच्या घरीच मुलांना अशा प्रकारे जेवण बनावं, जेणेकरून आपली मुलं हेल्दी राहतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. लाईक करा. हां, म्हण रे बाबा, तुझं मन वाक्य.
थांब, एक सेकंड थांब. लाईक मी यशोरा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.